उद्धव ठाकरे हा स्पाइनलेस आहे. आज आदित्य ठाकरे जेलमध्ये असता. mihir शाहचं दुसरं रूप हे आदित्य ठाकरे आहे. दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचे खून हे लोकांनी लपवले आणि म्हणून हा पेंग्विन बाहेर वळवळ करतोय. या अगोदर mihir शाहचा बाप कोण असली असेल तर हा आदित्य ठाकरे आहे. हे युजलेस आहेत असा संजय राजाराम राऊतनी सकाळी उल्लेख केला. त्याला स्वतःचा मालक उद्धव ठाकरे हा स्पाइनलेस आहे हे त्याला अजूनपर्यंत दिसलेलं नाही. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर अजूनपर्यंत थेट ह्यांची काय भूमिका आहे ही मांडण्याची या लोकांना हिंमत नाही आहे. आणि दुसऱ्यांना युजलेस बनवण्याच्या अगोदर, बोलण्याच्या अगोदर तुझा मालक उद्धव ठाकरे किती मोठा स्पाइनलेस आहे ह्याचा पहिला तू अंदाज घे. mihir शहाच्या केसमध्ये जेवढी तत्परतेने आमच्या सरकारने कारवाई केली तेवढीच तत्परता तुझ्या महाविकास आघाडीच्या सरकारने कधीच दाखवली नसती. अगर तेवढीच प्रामाणिकतेने दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचे केसाची कारवाई झाली असती तर आज आदित्य ठाकरे जेलमध्ये असता. mihir शाहचं दुसरं रूप हे आदित्य ठाकरे आहे, तीच प्रवृत्ती आहे. त्यावेळी पण हे दोन्ही खून, दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचे खून हे लोकांनी लपवले आणि म्हणून हा पेंग्विन बाहेर वळवळ करतोय. मोठ्या वरळीमध्ये जाऊन खुनाचा गुन्हा दाखल करा अशी बोलण्याची हिंमत करतोय आणि स्वतःचे हात दिशा सालियन आणि <clears throat> Sushant सिंगच्या खुनात बरबटलेले आहेत ते ह्याला दिसत नाही. तेव्हा सगळे विटनेस गायब केले, सीसीटीव्ही फुटेज डिलीट केला, केस पूर्ण पद्धतीने दाबली, कमिशनरवर दबाव टाकला वडील मुख्यमंत्री होते म्हणून. आणि आता mihir शाह ला अटक 302 दाखल करा. या अगोदर mihir शाहचा बाप कोण असली असेल तर हा आदित्य ठाकरे आहे.
त्याचाच डुप्लिकेट हा आदित्य ठाकरे आहे. म्हणून जो जो नियम mihir shahला लागतो तोच नियम या आदित्य ठाकरेला पण लागतो, एवढं मी ह्या निमित्ताने म्हणेन. नाना पटोलेजीने प्रामाणिकतेने सांगावं की त्यांना त्यांच्या MCAचा फॉर्म त्यांनी का भरला नाही? ते तिथपर्यंत गेलेले सगळी फॉर्मची तयारी करून, त्यांना मातोश्रीवरून फोन आला नव्हता का? उद्धव ठाकरेंनी विरोध केला नव्हता का? ह्याचं उत्तर नाना पटोलेजींनी द्यावं. अगर त्यांना नाही द्यायचं असेल तर माझ्याकडे काही पुरावे आणि विटनेस आहेत, ते देतील. का भूषण पाटीलचा फॉर्म भरला गेला MCAचा? नाना पटोलेजींनी पूर्ण तयारी केलेली MCAचं अध्यक्षपद लढण्याचं, तर उद्धव ठाकरेंनी का विरोध केला? पवार साहेबांच्या नावाचा वापर कसा केला गेला? जसा मराठा आरक्षणाच्या बैठकीमध्ये जे काही प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्ष लोक आले नाहीत, तिथे पण शेवटचा फोन हा कोणाचा गेलेला? CDR तपासा. कलानगरच्या परिश्रमातून फोन गेला नव्हता का की त्या बैठकीला जाऊ नका आरक्षणाच्या? याचं उत्तर त्यांनी द्यावं. सर्वात मोठा स्पाइनलेस आणि युजलेस प्राणी हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर बसलाय. आजकाल त्याचा मुलगा अंबानींच्या लग्नामध्ये नाचतोय. त्याच्या मोठा स्पाइनलेस आणि युजलेस प्राणी, माणूस पण म्हणत नाही प्राणी, महाराष्ट्रात भेटू शकत नाही.